नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. राज्यात पावसाचा जोर ओसरला असला तरी थांबलेला पाऊस सोमवारपासून म्हणजेच सोळा सप्टेंबरपासून पुन्हा एकदा जोर धरणार असल्याची स्थानिक माहिती हवामान अभ्यासाकडून दिली जात आहे. या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मध्य भारतातील कमी दाब क्षेत्र उत्तरेकडे गेल्यानंतर उपसागरात नव्याने कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. हवामानातील हे डीप डिप्रेशन सध्या कोलकाताच्या जवळ आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात ते डिप्रेशनच्या रूपात छत्तीसगड, मध्य प्रदेश जवळून जाण्याची शक्यता आहे. परिणामी पुढील दोन दिवस काही तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर विदर्भात सोमवारपासून दडी मारलेल्या पावसाचे पुनरागमन होणार आहे. त्यामुळे सोमवारी आणि मंगळवारी दिनांक सोळा आणि सतरा तारखेला अमरावती जिल्ह्यासह विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यानुसार सोमवार व मंगळवारी विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याच दरम्यान वातावरण अंशतः ढगाळ आणि उष्ण राहील. सूर्यप्रकाश बरा राहील. सतरा ते वीस सप्टेंबर दरम्यान वादळ पश्चिम वायव्य दिशेने पुढे सरकणार असल्याने विदर्भात काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यताही अभ्यासकाकडून व्यक्त केली जात आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.